नमस्कार माझ्या सर्व महाराष्ट्रातील मराठा बंधू आणि भगिनींनो, आज मुद्दामून या ठिकाणी फेसबुक लाईव्ह आणि कारणच असं आहे की सध्या आंदोलन चाललेलं आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातून 2 दिवस झाले मी टीव्ही चॅनलवरती चर्चेला गेल्यानंतर अपुरा वेळ, योग्य मुद्दे मांडताना काही बंधनं येतात, प्रश्न विचारताना मोजकेच प्रश्न विचारले जातात आणि आपल्या खऱ्या भावना मांडता येत नाही. म्हणून मुद्दामून मी आपल्या सर्वांना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून काही गोष्टी बोलणार आहे, तुमच्याशी संवाद करणार आहे. माझा परिचय, मी नरेंद्र अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब पाटील माझे वडील, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं याच्यासाठी आपलं बलिदान दिलं. माझ्याकडे राज्य सरकारच्या अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची जबाबदारी आहे. मी माझ्या वडिलांनी स्थापन केलेल्या माथाडी कामगार संघटनेचा सरचिटणीस या पदावरती काम करत आहोत. माझे वडील अण्णासाहेब पाटील यांनी 1980च्या दशकामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाची स्थापना केली आणि या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये दौरा केल्यानंतर वडिलांच्या लक्षात आलं की देशामध्ये आणि राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गातल्या लोकांना आरक्षण आहे, पण मूळचा जो आमचा शेतकरी वर्ग आहे, ग्रामीण भागातला आहे, याला कुठल्याही प्रकारे आरक्षणाच्या सवलती नव्हत्या. आणि म्हणून वडिलांनी पहिल्यांदा 22 मार्च 1982 ला महाराष्ट्रामध्ये आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं यासाठी मागणी केली होती. मग त्यानंतर धर्मांतराचा एक फार मोठा मुद्दा होता, तो त्या ठिकाणी त्यांनी मांडला. भिवंडीमध्ये छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात यावी, ही 1982ची गोष्ट आहे. परंतु आज जो आपलं आंदोलन चाललेलं आहे, या आंदोलनाला जर आपण विषयाला धरून जर बोलायचं असेल तर मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं ह्या मुद्दा माझ्या वडिलांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडला होता. मोर्चामध्ये महाराष्ट्रातील ग्रामीण भागातला शेतकरी, कोणी आपल्या एसटीने आले, कोणी गाडी केले, कोणी सायकलवरती आले आणि सगळ्या महाराष्ट्राने तो पाहिलं. या राज्याचे त्यावेळचे मुख्यमंत्री स्वर्गीय बाबासाहेब भोसले होते आणि काँग्रेस पक्षाचं सरकार होतं, ज्या सरकारने स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांची एकही भूमिका त्या ठिकाणी मंजूर केली नाही आणि वडिलांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे 23 मार्च 1982 ला आपला जीव बलिदान त्यांनी त्या ठिकाणी केलं.
याच विषयाला अनुसरून कालांतराने मराठवाड्यातले प्राध्यापक वडजे सरांनी भूमिका बांधली. कालांतराने अण्णासाहेब जावळे यांनी पण भूमिका मांडली, स्वर्गीय विनायकराव मेटेंनी मांडली, वरखिंडे साहेबांनी मांडली, शशिकांतजी पवार साहेबांनी मांडली आणि असंख्य मराठा समाजातील असणाऱ्या वेगवेगळ्या संघटनेने सातत्याने मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं हाच मुद्दा मांडत आले होते. कोपर्डीची घटना ज्या वेळेला घडली त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये सगळा समाज एकवटला आणि मूळ मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि त्यावेळच्या जर मागण्या आपण कुणी जर वाचल्या असतील तर ह्याच मागण्या होत्या की मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं. या आरक्षणाला तत्कालीन त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी खूप गांभीर्याने घेतलं, जे दुर्भाग्याने 1980 पासून ते 2014 पर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले त्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या योजना आणि मराठा आरक्षणाचे मुद्दे गांभीर्याने घेतले नाही, किंबहुना स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी त्याचा वापरही यदाकदाचित केला असेल. आम्ही केलेली मागणी, या केलेल्या मागणीवरती त्या ठिकाणी गायकवाड समिती बसली. गायकवाड समितीने तो अहवाल दिला, ज्या अहवालाच्या जाग्यावरती विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये गायकवाड समितीचा अहवाल ठेवण्यात आला. त्यावेळेला 16% आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे. या सगळ्या घडामोडीमध्ये जे सर्वेक्षण झालं होतं गायकवाड समितीच्या अगोदर नारायण राणे साहेबांनी जी समिती केली होती, ज्या समितीचं त्यांनी सर्वेक्षण केला होता, त्या सर्वेक्षणाचा आधार धरून परत फेर सर्वेक्षण गायकवाड साहेबांनी केला आणि दोन्ही सभागृहामध्ये मांडला. कालांतराने काही आपले भाऊबंद हायकोर्टात गेले. हायकोर्टात गेल्यानंतर परत ते 12 आणि 13% आलं आणि 13%च्या नंतरचं आपलं जे आरक्षण होतं ते सुरळीतपणे या ठिकाणी चालू होतं. मंडळी, मुद्दा काय येतो, मी हे सगळं का बोलतो, कारण मला लोक प्रश्न विचारतात की नरेंद्र पाटलांची भूमिका काय आहे आणि नरेंद्र पाटलांची भूमिका ही बदलत्या परिस्थितीमध्ये बदलते का काय? पण माझे सर्व मित्रांना आणि लाभार्थ्यांना सांगतो की माझी भूमिका माझ्या वडिलांच्या असणाऱ्या भूमिकेला धरूनच आहे की मराठा समाजाला आज आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं. ह्या माझ्या भूमिकेमध्ये तुम्ही सहमत असाल मला वाटत नाही, परंतु कोणी सहमत आहे आणि कोणी सहमत नाही यासाठी आपल्या भूमिका बदलत राहावी हे आमच्या मराठा समाजामध्ये आणि 96 कोळी मराठा म्हटलं तरी आमच्यामध्ये ती तरतूद नाही.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची योजनेच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये आम्ही 1.5 लाख मराठा उद्योजक करण्यामध्ये यशस्वी झालो. 13,000 कोटीपेक्षा जास्त कर्ज वाटप बँकेने दिलं, तर महामंडळामधून आम्ही 1400 कोटी रुपयाचा व्याज परतावना दिला. थोडक्यामध्ये ही योजना कधी आली? 98 साली हे महामंडळ आलं, पण 98 सालापासून ते 2014 पर्यंत याच्यामध्ये कुणीच लक्ष घातलं नाही. पण मराठा क्रांती मोर्चेच्या आंदोलनाच्या नंतर ज्या काही प्रमुख मागण्या या ठिकाणी मान्य करण्यात आल्या, त्या म्हणजे सारथी सारखी संघटना की ज्या सारथीमधून मराठा आणि कुणबी समाजाच्या तरुणांना या योजनेअंतर्गत शैक्षणिक सवलती मिळतील, हॉस्टेल मिळतील, परदेशी शिकायला त्या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळतील. या योजनेअंतर्गत आज महाराष्ट्रामध्ये 3 लाख मुलांनी सारथीचा लाभ घेतलेला आहे. जर आपण पाहिलं तर MPSC, UPSC, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा, मंत्रालय, काही शासकीय सेवेमध्ये आज हे रुजू झालेले आहेत आणि तहसीलदार लेवल, कलेक्टर लेवलला ते कामही करते, वेगवेगळ्या पदावरती आहेत. महामंडळाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये पराक्रमच आम्ही केलेला आहे. आणि तो कसा की कुठल्याही राज्य सरकारची योजना इतक्या जलद गतीमध्ये पोचत नाही, परंतु मला दिलेल्या जबाबदारीमुळे मी आज ती जलद गतीमधून पोचू शकलो. आज मराठा कुणबी हा प्रश्न कुठून आला, हा जर आपण सगळ्यांनी विचार केला तर एक लक्षात घेतलं पाहिजे, हा मूळचा प्रश्न मराठवाड्याचे सुपुत्र किशोरभाऊ चव्हाणांनी मांडला आणि हा गांभीर्याने राज्य सरकारने कधी घेतला? तो एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पहिली मीटिंग झाली 3 तास, 3-3.5 तास सह्याद्रीवरती, ज्याच्यामुळे मोजकेच लोक त्यामध्ये हजर होते. त्यात मी होतो, राजेंद्र कोंढरे होते, अंकुशराव कदम होते आणि स्वतः आज आंदोलन करते जरांगे पाटील होते आणि त्या ठिकाणी दाते साहेब पण होते, त्याचबरोबर किशोरभाऊ चव्हाण होते. आणि किशोरभाऊ चव्हाणांच्या सांगण्यावरून चंद्रकांत दादा आणि एकनाथ शिंदेचं एकमत झालं आणि करीर साहेबांच्या नेतृत्वाखाली एक समिती गठन केलं की जी समिती हैदराबादमध्ये जातील, निजामांच्या काळामधले दस्तावेज चेक करतील आणि त्या दस्तावेजाच्या नंतर मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये हा कुणबीचा जो विषय आहे तो मार्गीस लागेल. यामध्ये आम्ही सहमत झालो, मलाही पटलं. चला म्हटलं, मुंबई महाराष्ट्रामध्ये आम्ही मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं यासाठी धडपडत असताना जर आमच्या काही भाऊबंदांची जर नोंदी कुणबी म्हणून सापडली तर एक मोठा वर्ग ओबीसी आणि तो कुणबी त्या ठिकाणी होतो, याचा आम्हाला आनंद होता. परंतु 3 महिन्यामध्ये प्रशासकीय कार्यालयाच्या माध्यमातून करीर साहेबांनी काहीच भूमिका न घेतल्यामुळे ज्या वेळेला आंदोलन झालं, या आंदोलनाच्या नंतर त्या ठिकाणी गोपालजी देवरा साहेबांनी त्याच्यामध्ये त्वरित जलद गतीने प्रवास केला आणि महाराष्ट्रामध्ये 58 लाख लोकांच्या नोंदी त्या ठिकाणी कुणबी सापडल्या आणि त्या कुणबीचा आधार धरून आज मराठवाड्यामध्ये आणि काही महाराष्ट्रातल्या भागामध्ये त्या ठिकाणी प्रमाणपत्र मिळालं आणि ते ओबीसी मध्ये त्या ठिकाणी दाखल झाले. आज हे सगळं होत असताना जरांगे पाटलांच्या आंदोलनाची भूमिका रास्त आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्याच्यामध्ये वादच नाहीये. परंतु जाणीवपूर्वक आमचे भाऊबंद, आमची जी भावकी आहे ना ती सर्व पक्षामध्ये आहे आणि जाणीवपूर्वक आज राज्याचे मुख्यमंत्र्यांना टार्गेट करतात. त्यावेळेला आमची भूमिका काय, आम्ही काय बोललं पाहिजे, आम्ही आंदोलनकर्त्यांच्या बरोबर जाऊन मांडीला मांडी लावून बसवलं पाहिजे. या सगळ्या विषयावरती ज्यावेळेला आम्हाला फोन येतात त्यावेळेला आम्हालाही वाटलं की आपण पहिले आत्मचिंतन तर करू. आत्मचिंतन काय केलं पाहिजे की खरंच सारथीमधून काय फायदा झाला का नाही, खरंच महामंडळाच्या माध्यमातून समाजामधील असणाऱ्या लोकांचं भलं झालं का नाही, त्यांना पैसे गेले का नाही, हे कुणीच मूल्यमापन करायच्या मनस्थितीमध्ये नाहीये. कारण दुर्भाग्याने या आंदोलनामध्ये महामंडळाचे लाभार्थी पण तेवढेच उपस्थित आहेत जे महामंडळाचे लाभार्थी आंदोलन आल्यानंतर आम्हाला फोन करून विचारतात, साहेब तुमचं व्याज परतावा मिळाला, खूप धन्यवाद. माझा एक सर्वसामान्य लोकांना प्रश्न आहे की याच्यामध्ये तुम्ही जाणीवपूर्वक एखाद्या विषयावरती व्यवस्थितपणे चर्चा न घडवता उगीचच तुम्ही अण्णासाहेबांचा मुलगा म्हणून मला माझ्या भूमिकेमध्ये संशय व्यक्त करता, हे मला काही पटत नाही. या सगळ्या राजकारणामध्ये योगदान कोणाचं? 1980 पासून ते 2014 पर्यंतचे जेवढे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्याचा कोणीतरी सातबारा बघावा, त्यांनी काय काय केलं. 14च्या नंतरचे मुख्यमंत्री 19ला झाले, त्यांनी काय केलं, कशी महामंडळ तयार केली, कशी सारथी संस्था तयार केली. मग 14च्या 19च्या नंतर परत एकदा ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना यांचं ज्या वेळेला सरकार आलं त्यावेळेला मराठा आरक्षण गेलंच, पण ज्या वेळेला भोसले साहेबांच्या नावावरती एक कमिटी दखल केली होती त्या कमिटीने 10 काही मुद्दे दिले होते, त्याच्यावरती तुम्ही अंमलबजावणी करा. ते 2.5 वर्षामध्ये काही लोकांना जमलं नाही. परत सरकार बदललं, एकनाथ शिंदे आले, देवेंद्र फडणवीस आले, कालांतराने अजितदादा पवार आले, त्यांनी परत कशी व्याप्ती वाढवली आणि आज परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या सरकारचं नेतृत्व करत असताना त्यांनी काय काय केलं, पण आपण मूल्यमापन करायचं नाही आणि आपण टीका करायची हे मला काय पटत नाही. सोशल मीडियामध्ये माझ्याबद्दल खूप काही बोललं जातं. काही लाभार्थी मला म्हणतात फोन करून, साहेब तुम्ही काही लोकांना नाव न घेता कशाला टीका करता, परंतु ज्यांनी काम केलेलं आहे त्याचं आम्ही कौतुक जर करत नसेल, जर काम केलं तर काम केलेलं बोलायचं पण नाही का?
म्हणजे मला एक सांगा, आमच्या सातारामध्ये कराडमध्ये एका महाभागाने महामंडळातून व्याज भरताना मिळत नाही म्हणून 40,000 रुपये एका लाभार्थ्याकडनं घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच कराडमधल्या काही मराठा चळवळीच्या लोकांनी तिकडच्या स्थानिक आमदाराला निवेदन दिलं. पण हे ज्या वेळेला मी उघडकीस आणलं त्यावेळेला त्यांच्याकडनं काय पाठपुरावा नाही झाला. म्हणजे काय, नगर जिल्ह्यामध्ये गेलो, अहिल्यादेवी नगर जिल्ह्यात गेलो, तिथे काही आपल्या भावकीतली लोक LY काढायला 10-10 हजार रुपये घेतात, त्याच्याबद्दल पत्रकार परिषद घेतली, पण कुणी जाऊन विचारायला तयार नाही. का रे बाबा, तू त्या ठिकाणी मराठा समाजाचा असूनही मराठा समाजाच्या तरुणांकडनं 10-10 हजार रुपये का घेतो? नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही 10 ते 15 लोकांच्यावरती गुन्हे दाखल केले, ज्यांनी महामंडळाच्या जात प्रमाणपत्रामध्ये खाडाखोड केली आणि लोकांना फसवलं. आम्ही सुमोटो होऊन त्या ठिकाणी गुन्हे दाखल केले, त्याच्याबद्दल कुणी नाशिकच्या लोकांनी नगर जिल्ह्यामध्ये जाऊन विचारलं नाही, का रे बाबा तुम्ही ही लबाडी का करता? ते तर पोलीसमध्ये आम्ही FIR केलेली आहे. म्हणजे आम्ही व्यक्तिशः मी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो मराठा समाजाला व्यवसायाच्या निमित्ताने पायावर उभा करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आमचे काही आवडते कार्यकर्ते सोशल मीडियावरती असे काही रील्स बनवतात आणि माझ्या असणाऱ्या अण्णासाहेबांचा मुलगा म्हणून स्वतःच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतात, हे दुर्भाग्य आहे. आज उपसमितीची मीटिंग झाली, विखे पाटील साहेब आहेत, सगळं मंत्रिमंडळ या विषयावरती कामकाजाला लागलेलं आहे आणि मला विश्वास आहे यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे 2 उपमुख्यमंत्री मराठा समाजाच्या हिताचा निर्णय घेतात. परंतु माझी आपल्याला विनंती आहे, माझ्या महामंडळाच्या कार्याबद्दल जर कुणाला काही दोष येत असेल, कुणाला काही वाईट वाटत असेल, किंबहुना मलाही माहिती आहे की आम्ही माथाडी चळवळीमध्ये अण्णासाहेबांची मुलं म्हणून नेतृत्व करतो, हे काही लोकांना खुचतंय, त्यांना घराणेशाहीच्या लोकांची गरज वाटत नाही, कारण त्यांना त्यांचं कर्तृत्व दाखवता येत नाही. तसंच महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला उद्योजक करण्याकरिता जे विरोधी पक्षामधली काही लोक आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये काय सुचत असेल तर त्या ठिकाणी मराठा समाजाने नक्कीच ठरवावं की माझी भूमिका काय आहे आणि काय असली पाहिजे. परंतु एक आहे, मी जे बोललो ते बोललो, मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण हेच भविष्यामध्ये टिकेल. ज्या लोकांच्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे आम्ही शुभेच्छा देतो. यानंतर सरकारने भूमिका कुणबी प्रमाणपत्राला घेतली तरी चालेल, परंतु जे मराठा समाजाची लोक आहेत ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही त्यांच्यासाठी EWS हे आरक्षण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.